नमस्कार, आपण आज अ, परतूर येथे मतदान यंत्रणा केंद्र यांनी आपले जे मतदान आहे ई व्ही एमद्वारा यांची प्रशिक्षण चालू आहे. लोक लोकांमध्ये जनजागृती चालू आहे. याकरिता आपण आज परतूर येथे आलेलो आहे आणि आमच्यासोबत काही अ, तहसीलचे कर्मचारी आहे, ते जनजागृती करत रा करत आहे. आपण यांचे जाणून घेऊया.
लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा अ, पूर्वतयारीचा भाग म्हणून आपण परतूर तालुक्यातील अ, टोटल अ, विधानसभा मतदारसंघातील तीनशे अठ्ठेचाळीस मतदान केंद्रावर प्रत्यक्ष जाऊन ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅटच्या माध्यमातून अ, मतदान, प्रत्यक्ष मतदानाचं आपण या ठिकाणी प्रात्यक्षिक अ, प्रत्येक मतदाराला दाखवत आहोत आणि त्याद्वारे प्रत्येक अ, मतदाराची एक अ, शंका की जी होती ती यामधून अ, पूर्णपणे क्लिअर होत आहे. ज्याला आपण मतदान करतो त्याच व्ही व्ही पॅटद्वारे आपल्याला ती चिठ्ठी त्या ठिकाणी दिसते आणि त्या ठिकाणी आपल्याला खात्री होते की आपण ज्या उमेदवाराला मतदान केलं त्याची चिठ्ठी त्या व्ही व्ही पॅटमध्ये जमा होते.
मी इथे आला असताना इथं ई व्ही एम मशीनचे जे जनजागृती आहे तिथं आल्यानंतर सरांनी माझं नाव नोंद केलेलं आहे. नाव नोंद केल्यानंतर मी अ, इथं मशीनमध्ये जे बटन आहे त्याला क्लिक केल्यानंतर, दाबल्यानंतर व्ही व्ही पॅड मशीनमध्ये तोच चिन्ह बरोबर दिसत आहे. हे मला अ, पूर्णपणे जाणीव झाली की जे बटनवर क्लिक केलेलं आहे आपण तेच सिम्बॉल किंवा निशाणी आपल्याला दिसत आहे.
तुम्हाला अ, तुमची जे मतदान तुम्ही केलेलं आहे त्याची खात्री झाली तुमची की ते तेच पक्षाला मतदान पडला?
हो सर, नक्कीच माझी खात्री झालेली आहे की जे अ, बटन मी दाबलेलं आहे आणि ज्याच्या अ, जे निशाणी होती तेच मला निशाणी जे ते या मशीनमध्ये दिसलेली आहे.
ओके, धन्यवाद.